हा लास्ट आहे विद्यू, I am done.
नक्की?
नक्की.
ओके, चटणी घ्या आणखी.
हम्म.
गुड मॉर्निंग सोना.
विद्यू, तुला एक मेसेज फॉरवर्ड केलाय, जरा बघून घे.
हो, कसं आहे?
आळशीपणाची एक कॉम्पिटिशन आहे. आपल्या घरातून एक एंट्री जायला काहीच हरकत नाही.
Shit यार, what a
सकाळ सकाळी कशाला त्याचा मूड घालवताय?
आळशीपणा बघून माझा मूड जातो, त्याचं काय?
chikoo बेटा, चल आवर लवकर, विजा इंटरव्ह्यूला जायचंय ना?
मग दुपारी 3चा इंटरव्ह्यू आहे.
सोना, आपण जरा आधी पोचलो तर पाप लागेल ना आपल्याला.
ओ हॅलो, कॉलेज लाईफ पर्यंत कंट्रोल ठेवला ना, आता बास.
कारण तू गाढव आहेस. अरे,
असंच पाहिजे. आता मला फ्रीली जगायचंय.
आयशा, जाऊन दार उघड. तू उभाच आहेस ना, तू उघड.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक राधिका कन्स्ट्रक्शन्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.